Hello, good evening, welcome back to my channel. So आता वाजले संध्याकाळचे पाच आणि ॲक्च्युली त्या दिवशी काय काय शॉपिंग केली आम्ही इतवारीवरून ते नाही दाखवता आला मला त्यावेळेला, कारण एकतर अन्वी पण होती सोबत, वरून एवढी जास्त हीट की त्यामध्ये कॅमेरा घेऊन चालणी येते आणि अन्वी चालायलाच नव्हती बघत, तिला थोडं बरंही नव्हतं वाटत. सो जास्त काही नाही घेतलं, काही काही सामान घेतलं जे घरामध्ये यूजफुल होतं आणि जे संपलेलं होतं अशा पद्धतीचं. आणि त्याच्यामध्ये ॲक्च्युली माझ्या ट्रायपॉड तुटलं त्या दिवशी, म्हणजे त्याला ॲडजस्ट करताना तो वन साईड मूव्ह होतो पूर्ण खालच्या साईडला. सो मी त्याला अपोजिट साईडला मूव्ह करायला गेली तर पटकन हातातच आलं. सो ही एक अन्वीने बॉटल पकडलं होतं हातात तर सोडलंच नाही, तर मला पण भरपूर आवडली आणि ट्रॅव्हलिंगसाठी एकदम बेस्ट आहे. याच्यामध्ये हे पकडायचं पण आहे, प्लस याच्यामध्ये लेस पण दिलेली आहे जी आता कुठंतरी ठेवली मी. आणि आधीची जी बॉटल आहे तिची ती आहे विशाल किड्सची बॉटल होती, जी बर्डीचा आपला विशाल किड्स आहे तिथून घेतलेली आहे. सो थोडीशी ती महाग आहे आणि आतमधून ते स्टीलची बॉटल म्हणजे प्रॉपर थर्मोसारखी बॉटल आहे ती. आणि ही प्लास्टिक आहे, पण प्लास्टिक अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे हार्ड प्लास्टिक आहे एकदम. आणि बाकी सिस्टम याचं सेमच आहे जसं त्या बॉटलचं आहे जी स्कूलला तिला देते मी. आणि ही आहे दीडशे रुपयाची. त्यानंतर एक नवीन गोष्ट मला मार्केटमध्ये दिसली मागे, इतवारी आणि महाल साईडला जनरली दिसत आहे. सो ते हे अशा पद्धतीचं भांडे घासायचं किंवा काय म्हणू शकतो कुठलंही क्लीन जर करायचं असेल, रफ म्हणजे काय म्हणतो फ्रूट्स पण क्लीन करू शकतो आपण, व्हेजिटेबल व्हेजिटेबल्स पण क्लीन करू शकतो, किंवा एखादा सरफेस खूप चिकट होत आहे जसं आपलं काउंटर टॉप आहे तो पण आपण क्ली इझिली याच्याने क्लीन करू शकतो. म्हणजे तारसारखं याचं कापड दिलेलं आहे, पण सॉफ्ट आहे, हाताला अजिबात रुतत नाही, पण इझिली भांडे क्लीन होतात. मी याचे रिव्ह्यूसुद्धा बघितलेले आहे, आधी बघितलं होतं जवळपास मला वाटते मेघाच्या एंगेजमेंटची शॉपिंग करत असताना मला हा प्रॉडक्ट मार्केटला दिसलं त्यावेळेला फर्स्ट टाईम, पण तेव्हा असं वाटलं की तेवढं यूजमध्ये नाही येणार. पण आता रिसेंट एक व्हिडिओमध्ये बघितलं मी, तर त्या दिवशी मी हा घेऊन आली म्हटलं. आणि हा टेन रुपीजला पडला, मला खूप स्वस्त पडलं. हा प्रॉपर जर तुम्ही मार्केटला जर गेले ना इतवारीमध्ये आतमध्ये, तर थोडंसं मला महाग सांगितलं, मे बी ट्वेंटी की थर्टी रुपीजला. आणि ज्या शॉपमधून हे घेतलं आहे तिथेच एका जणाने वीस रुपयाला सांगितलं आणि एका जणाने दहा रुपयाला सांगितलं. सो याचे प्राईस पण व्हॅरी होऊ शकतात सिटी टू सिटी आणि शॉप टू शॉप. सो असे दोन पद्धतीचे मी हे घेतले. आणि चहा गाळणी भरपूर दिवसाची मी चेंज नव्हती केली, चेंज करायला पाहिजे मधामधात, कारण काय असतं ना या याच्यामध्ये असते नेट आणि आपण डेली चहाचं यूज करतो, डेली याच्यामधून चहा गाळतो. सो याच्यामध्ये एवढे पार्टिकल्स जमा होतात ना, इवन तुम्ही याला गरम पाण्यामध्ये उकडायला पाहिजे. म्हणजे मधामधात पाणी घ्यायचं गंजामध्ये आणि याला डीप करून व्यवस्थित बॉईल होऊ द्यायचं, जेणेकरून याच्या आतमध्ये जेवढे पण काही पार्टिकल्स असतात ते व्यवस्थित रिमूव्ह होऊन जातात आणि काही दिवसानंतर स्मेल पण करायला लागतं. सो मधामधात आपण तसं पण करू शकतो. पण ते आपण गाळणांना मला जवळपास चार ते पाच वर्ष झालेली, म्हणून मग विचार केला मधात ते क्लीन पण केलं होत्या मी, कारण अन्वीचं दूध वगैरे स्पेशली गाळावा लागतो कधी कधी. सो ही सेपरेट गाळणी घेऊन आली मी मुद्दाम चेंज करायला. आणि मला असं वाटतं ना की काही गोष्टी टायमिंगनुसार जर खूप खूप वर्ष झालेत ना तर ते त्या चेंज करायला पाहिजे. जसं फॉर एक्झाम्पल जे अजून एक गोष्ट घेतली होती मी जे मला चेंज करायची आणि भरपूर वर्षापासून माझ्याकडे होती, ते म्हणजे जे पोळी ठेवायचं जे कापड असतं, काय म्हणतो आपण त्याला माहीत नाही एक्झॅक्ट नाव त्याचं, आपण पोळीच्या डब्यामध्ये जे कापड ठेवतो ते ते पण भरपूर वर्षाचे माझ्याकडे होते. सो ते पण मी चेंज करून घेतले आणि ते नेहमी कॉटनचेच यूज करायचे. इवन तुम्ही घरी पण तयार करू शकता, एखादं कापड जर असेल तर त्याला व्यवस्थित सिलाई करून ते पण आपण यूज करू शकतो. सो असे एक दोन वस्तू चेंज केलेल्या आहेत. आत्ता काढलेलं आहे मी कपाट इकडे क्लीन करायला, पुन्हा ते मेसी पुन्हा मेसी झालेलं आहे, कारण एवढे कोलॅबरेशनचे पार्सल हे ते आणि अन्वीमुळे मला मॅक्झिमम सामान त्या कबर्डमध्येच ठेवावं लागतं, जेणेकरून तिला दिसू नये किंवा तिने त्या गोष्टीचं म्हणजे काय म्हणू शकतो आपण, काय होतं ना, एखादी क्रीम किंवा काही पण जर तिला दिसलं ना तर ते पूर्ण हातामध्ये ओतून घेते आणि सगळं त्या वेस्टेज जातं. सो त्याच्यामुळे मग ते असं सगळं लपवून ठेवावं लागतं. त्या याच्यामध्ये सगळ्या वस्तू असं सगळे काठावर ठेवण्यात आलेल्या आहेत आणि डेली कपडे पण यूज होतात, आता बाहेर जावं लागतं त्यामुळे, म्हणून थोडंसं अरेंज करून घेते आणि थोडंसं किचनचे पण काम आहे. सो बघू, संपलं पाणी, बरं घालून देऊ, चल. सो दिवसभर तर पाऊस नाही आला, पण आत्ता पावसाला सुरुवात झालेली आहे. अन्वी पण झोपून उठली आणि स्नेहची रक्षाबंधन राहिलेली होती. सो आधी असं वाटलं की रक्षाबंधनच्या दिवशी सेलिब्रेट होईल, पण नाही झालं काही कारणामुळे. हां हो हो आज मे बी होईल त्याची, बघू आता संध्याकाळचं काय प्लॅनिंग असतात त्याच्यानुसार, आणि जे पण काही अपडेट असेल ते समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. सो स्टे ट्यून. सेट करून टाकला आधी, कारण ट्रायपॉड नाही त्याच्यामुळे याला व्यवस्थित स्पेसिफिक हाईटवर. आणि प्लीज इग्नोर this one, कारण आवर एवढं सामान आहे की त्यामुळे ते बांधून ठेवावं लागतं आणि काय नाही म्हटलं तरी जिथं स्टोरेज असतं ते धुळीचं प्रमाण खूप जास्त असतं, तर त्याच्यामुळे ते बांधून ठेव स्पेसिफिक माझ्यासाठी की मला एवढं जास्त एलर्जी आहे डस्टची की खूप खूप जास्त, म्हणजे पटकन सर्दी होऊन जाते.
सो हे काही काही जे क्लॉथ आहेत ना मला न्यायचे आहेत अल्टर करायला उद्याला. रश्मीला पण काम आहे त्या टाईम टाईमकडे, सो ते पण मला घेऊन जायचं उद्याला. सो मी वेगळे काढून ठेवते सगळे, नाहीतर मग काय होतं ना आठवण नाही येत ॲक्च्युली त्या एरियामध्ये गेल्यानंतर. सेपरेट काढून ठेवते जेणेकरून. हां, हा बॉक्स ना एवढं कम्फर्टेबल आहे, मी जेव्हापासून घेतलं नाही तर नेहमी अंडरगार्मेंट्स इकडे तिकडे राहायचे. आणि ते कसं आहे नाही म्हटलं तरी आपण खूप बाहेर ठेवत नाही. सो आज जेव्हापासून घेतलं ना अगदी व्यवस्थित एकाच ठिकाणी सगळं सामान असतं आणि बघायला पण व्यवस्थित वाटतं, अरेंज पण करायला असतं आणि व्यवस्थित एका ठिकाणी सामान असतो. सो याची जर लिंक हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन खाली कमेंटमध्ये कमेंट करा, मी नक्की देऊन देणार. आणि खरंच युजफुल आहे. इवन मी अंडरगार्मेंटसाठी यूज करते, पण कुठ अंडरगार्मेंट्स आपले स्लीप झाले किंवा काही जे पण काही इनर्स वगैरे असतात ते सगळे ठेवू शकतो, किंवा इवन तुम्ही ज्वेलरीसुद्धा ठेवू शकता याच्यामध्ये. आणि इझिली फोल्ड पण होतं, म्हणजे जर यूज नसेल तर इझिली फोल्ड करून आपण दुसरीकडे ठेवू पण शकतो. सो जेव्हापासून घेतलेलं आहे ना मला खरंच खूप यूजमध्ये होतं. नाहीतर आधीच कसं होतं ना खूप इकडे तिकडे सगळं पडलेलं असतो सामान आणि मग वेळेवर दिसत पण नाही. सो एका जागेवर जर व्यवस्थित सामान असलं ना तर इझिली मिळतो पण. सो आज पुन्हा साताऱ्याची भाजी बनते मशरूमची. आणि ह्या आहेत नागपूरच्या, म्हणजे प्रॉपर नागपूरमध्ये विकायला होतं. तिकडे थोडंसं पार्टी साईडला गेलं तर तिकडे पण असतात विकायला, पण आज फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदाच असं ऐकायला मिळालं की शहरात विकायला होतं. सो एका ताईंनी ते <clears throat> सांगितलं की हे आले आहेत म्हणून. सो आज ते बनवत आहे आणि संत आणि स्नेहल पण येत आहे, या दोघांची पण राखी राहिलेली होती. सो आज ते करून घेऊ, बघू आज करू किंवा मग उद्या मॉर्निंगला वगैरे करू.
स्मित वरती घे थोडं रुमाल.
मागे घे थोडंसं.
वा.
सांग थोडस.
मालक, मालक, अरे गल्ला मोजतोय, थांब ना जरा. तिकडे बघा की. काय तिकडे तिकडे बघा की, तिकडे बघा की.
दादा बघा, लाव दादाला.
ती असं का करतोय? हो मालक.
राखी बांधायची घाई. बांध.
साहेब, म्हणजे अ, निवांत नका जेवू हा.
थांब.
हा.
नाही, रुमाल काढून रुमाल काढ.
काय झालंय, तुम्ही थोडं आधी आला असतात ना आठला वगैरे, तर मी सांगितलं असतं निवांत जेवा. आता काय झालंय, दहा वाजून गेलेत ना.
दादा देत आहे, दादा देत आहे.
जेवण कधी होणार याचं?
बसा.
हो, कमीच आहेत, कमीच झाले.
खूप सारे भेटले. एकच पाहिजे का?
घे ना, पुरे घे.
शोको शोको शोको
Thank you म्हण. हा,
घे.
शोको हे गाणं गातो.
thank कुठे गेला?
आलंय.
Thank you म्हण.
मला वाटतं तुम्हाला मी बोलवतोय.
हे हे
हे बोलवलंय त्यांनी मला. काय काय छान आहे
अच्छा.
आहे तर ठेव.
जेवण.
Thank you म्हण.
माझ्या रिएक्शन कशाला देतो रे तू?
काही thank you नाही.
मालक गडबडीत झालं, तुम्ही
फक्त you.
Chocolate आहे का?
पडला पण.
नाही कामाचं आहे.
हा.
येईल म्हटलं कामाला.
का हो.
एकदा स्कूलला यायला लागले की येतात.
ते लागतात ग मग सामान.
फोडून दे मग. थांब.
एकच फोडशी नाही दादी, एकच फोड.
नाही, मी आपली पेन्सिल.
अरे, हे ठेवून दे पूर्ण आधी.
एकच एकच.